News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या वाडिया पार्क येथील 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत सलग 4 वेळा अजिंक्य राहिलेल्या भारतीय रेल्वेचा पराभव करत हरियाणानं प्रथम क्रमांक पटकावलाय. हरियाणानं 34 विरुद्ध 31 अशा फरकानं विजय मिळवलाय. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन आणि ahmednagar जिल्हा हौशी कबड्डी संघटना यांनी संयुक्तपणे 70 वर्षीय पुरुष गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन 21 मार्च ते 27 मार्च या काळात केलं होतं. नगर शहरातील वाडिया पार्कवर रविवारी रात्री 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत विजेतेपद पटकावल्यानंतर हरियाणा संघानं जल्लोष केला. त्यांना भिडू हा करंडक प्रदान करण्यात आला. यावेळी नामांकित खेळाडू धनराज पिल्ले, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ, प्रकाश बोरुडे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, माजी महापौर अभिषेक कळमकर, बाळासाहेब आदींसह आयोजन समितीचे सदस्य व मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. प्रतिनिधी महेश कांबळे, news 24 ghadamodi, Ahmednagar.
तो बहुत ज़्यादा खुशी हुई है। हमारे पूरे के पूरा जितने 12 खिलाड़ी हैं, कोच, मैनेजर हैं, ये जो जीत का श्रेय जाता है हमारे पूरे के पूरे स्टाफ को जाता है। हमारा जो सेक्रेटरी है उन्होंने इतनी अच्छी टीम को चुना है और इन लड़कों ने वो करके दिखाया है। हरियाणा को कई साल बाद ये गोल्ड मिला है। तो मैं पूरे हरियाणा को और हमारे हरियाणा के KFI के जो सेक्रेटरी है उनको मैं बहुत सारी बधाई देता हूँ। और कई साल बाद मेरी कप्तानी में ये गोल्ड आया तो मुझे बहुत अच्छा लग रहा है। Thank you, धन्यवाद। यहाँ पे जो रहने का है, जो व्यवस्था थी, खाने की जो व्यवस्था थी, जो सुविधा थी, और शायद ही मतलब कहीं कहीं मिलती है, ये बहुत ही स्टैंडर्ड लेवल की सुविधा थी। हमें बहुत अच्छा लगा। हम ahmednagar का जो जिन्होंने यहाँ पे ये सुविधा दी है, जिन्होंने ये टूर्नामेंट करवाई है, उनका मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ। Thank you, धन्यवाद।
कबड्डी स्पर्धा वाडिया मैदानावर पार पडलेली आहे. 21 मार्च ते 24 मार्च या स्पर्धेमध्ये 30 संघांनी सहभाग घेतला होता. आज अंतिम सामना रेल्वे विरुद्ध हरियाणा असा झाला होता. अतिशय अटीतटीचा हा सामना झाला. क्षणाक्षणाला कोण जिंकल आणि कोण हरेल हे सांगता येत नव्हतं. अखेर हरियाणा संघाने विजय संपादन केला. या नॅशनल स्पर्धेचा प्रथम क्रमांक हरियाणा संघाने मिळवलेला आहे. द्वितीय रेल्वे संघ राहिलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा संघ एक गुणानं सेमी फायनलमध्ये हरियाणा त्या ठिकाणी पराभूत झाला. हे चारही संघ जे सेमी फायनलला आले होते, अतिशय ताकदवान, बलाढ्य, प्रो कबड्डीचे अनेक नाव असलेले संघ होते.
आणि म्हणून या स्पर्धेमध्ये हरियाणा जिंकले, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः नगरची प्रेक्षक मंडळी होती, अतिशय उत्स्फूर्त असा त्यांनी इथं सहभाग नोंदवला, अतिशय शिस्त दाखवून दिले, कुठंही प्रेक्षकांनी गालबोट लागू दिलं नाही. मी सर्व प्रेक्षकांचं, सर्व क्रीडा प्रेमिकांचं ahmednagar जिल्हा हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने त्यांचे जाहीर आभार मानतो आणि अशी स्पर्धा पुन्हा आपल्याला एकदा लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने, खेळाडूंच्या वतीनं हरियाणा संघाला शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.